गोरोबावर नामदेव चरफडले. ज्ञानेश्वर नामदेव इ संतांचा गोरा कुंभार समकालीन. त्याला एकदा वाटले की आपल्या संतमंडळींना आपल्या घरी बोलवावे, म्हणून त्याने प्रत्येक संताकडे जाऊन आग्रहपूर्व आपल्या घरी पायधूळ झाडण्याची विनंती केली. गोरोबाच्या विनंतीस मान देऊन बहुतेक सर्व साधुसंत त्यांच्या घरी जमले. गोरोबाला खूप आनंद झाला. साधुसंत येती घरा, तोची दिवाळी दसरा. त्याने सर्वांची षोडशोपचारे पूजा केली. त्यांना पंचपक्वान्नांचे जेवण दिले. भोजनोत्तर सर्व मंडळी गप्पागोष्टी करीत बसली. त्यात आत्मज्ञान, गुरुपरंपरा, साक्षात्कार इ विषयांवर चर्चा सुरू झाली. या मंडळीत निवृत्तीनाथ, ज्ञानदेव, सावतामाळी, नामदेव हे प्रमुख संत होते. गोरोबा सर्वांपेक्षा वयाने अधिक, म्हणून वडिलकीचा मान त्यांचेकडे जातो. सर्व त्यांना गोरोबा काका असेच संबोधित. ज्ञानदेवांच्या मनात काय आले कोणास ठाऊक. ते गोरोबाला म्हणाले, गोरोबा काका, ही सर्व मंडळी म्हणजे तुमच्या दृष्टीने एक एक घट. यात पक्के घट कोणते व कच्चे घट कोणते याची नीट परीक्षा करवून तुमचा निर्णय द्या. आम्हाला तो मान्य. ज्ञानदेवांच्या या आज्ञेचा गर्भितार्थ चोखोबाने तात्काळ जाणला. गोरोबाने मडके कच्चे की पक्के हे बघण्याचे साधन जे थापणे ते हातात घेतले आणि हे तर आमचे रोजचे काम म्हणून हस्त हस्त कामाला सुरुवात केली. प्रथम त्याने निवृत्तीनाथांचे डोके घेतले. त्यावर त्याने थापण्याने आवाज केला. नुसत्या आवाजावरून त्याला अंदाज येऊ लागला. नंतर ज्ञानदेवांच्या डोक्यावर थापणे मारले. ही दोन्ही मडकी पक्की दिसतात असा आपला निर्णय दिला. नंतर नामदेवाजवळ गेले. त्याच्या डोक्यावर थापणे मारणार तोच नामदेव गरजले, काका, हा काय उद्योग चालविला आहे? लोकांना घरी बोलावून त्यांची डोकी फोडावी, हा कोणत्या गावचा आदरसत्कार? मुक्ताबाई जरा फटकळ तोंडाची. ती म्हणाली, काका, तुमची परीक्षा बरोबर आहे. मडक्यांना जसे भाजतात तसे या घटाला तयार केले पाहिजे. यांनी अजून गुरुपदेश घेतला नाही. अखंड जगाला देवाचा शेजार. त्याचा अहंकार का नाही गेला? अहंकार गेल्याशिवाय ज्ञान नाही. मुक्ताबाईचे हे सडेतोड बोलणे ऐकून संतमंडळी चकित झाली. आपला व्यवसाय नेकीने करीत असे. केवळ पैसा मिळविणे हे त्याचे ध्येय कधीच नव्हते. कुटुंबपोषणापुरता पैसा मिळाला की तो अत्यंत समाधानी असे. परमेश्वराची मनोभावे उपासना करून नामसंकीर्तनात तो एकचित्त असे असे गोरोबांचे वर्तन असे. कामधंदा करीत असतानाही मुखाने पांडुरंगाचे नामस्मरण हा त्यांचा नित्याचा क्रम.
मडक्यांना लागणाऱ्या ओल्या मातीत पाणी घालून त्याने चिखल बनविला. त्यात एकजीव करण्याकरिता त्याने ती पायांनी तुडविण्यास सुरुवात केली. तोंडाने तल्लीन होऊन अभंगाचे गायन सुरू झाले. इकडे त्याची बायको संती छोट्या बाळाला तेथे ठेवून पाणी आणण्याकरिता निघाली. गोरोबाला बाळाकडे लक्ष ठेवण्यास सांगितले. आई निघून गेल्यावर बाळ खेळता खेळता गोरोबाच्या चिखलाशी आले आणि त्यातच ते शिरले. गोरोबा माती तुडविण्याच्या कामात अगदी मग्न होऊन अभंगांच्या ओळी तितक्याच तन्मयतेने तो उच्चारू लागला. ब्रह्मानंदी टाळी लागलेल्या गोरोबाला मुलाचे ध्यान कुठले, त्याने ते मातीबरोबर तुडविले. मातीचा सगळा चिखल रक्ताने लाल होऊन गेला. संती येऊन पाहते तो मूल कोठेच दिसेना. मग तिचे लक्ष लाल झालेल्या चिखलाकडे गेले. ती मनात उमजली आणि तिने हंबरडाच फोडला. किंचाळून ती ओरडली, मूल मारलेत, जळो तुमचे ते भजन. तिने आकांत केला. भजनात विक्षेप आणला. पांडुरंगाचे आनंदमय स्थितीतील दर्शन दुरावले म्हणून ते संतीवर संतापले आणि तिला मारण्याकरिता ते पुढे सरसावले. पुत्रवियोगाने दुःखी झालेली संती ओरडली, थांबा, माझ्या अंगाला हात लावाल तर तुम्हाला विठोबाची शपथ आहे. विठोबाची शपथ घातल्यावर गोरोबा जरा थंडावले आणि एकंदर परिस्थिती पाहून तेही गहिवरले. त्यांच्या डोळ्यांत पाणी तरारले. विठ्ठला, काय झाले हे, म्हणून तेही आक्रोश करू लागले. पण विवेक करून समजूत घालण्याकरिता ते म्हणाले, यातही पांडुरंगाचा काही हेतू असेल, धन्य ते गोरोबा. पुत्रविरहाच्या दुःखाने होरपळलेली संती नित्याचे कार्यक्रम करू लागली, पण संसारात लक्ष लागेना. यंत्रवत जीवन झाले तिचे. त्यात भर म्हणून गोरोबाचे मौन. आणखी त्यात भर म्हणजे संतीने घातलेली विठोबाची शपथ. गोरोबा संतीच्या अंगाला स्पर्श करण्याचेही टाळीत. संती कष्टी झाली. संसारात मन रमेना, रमणे शक्यही नव्हते, म्हणून ती काही दिवस वडिलांकडे राहाव्यास गेली. वडील थकलेले, शिवाय दुसरी मुलगी रामी हिच्या लग्नाची काळजी. संतीने विचार केला की आपण आता केवळ नावाची बायको, वंशाच्या दिव्याचे काय? हाही प्रश्न तिने सोडवला. ती वडिलांना म्हणाली, रामी मोठी झाली आहे, तिचे लग्न ह्यांच्याशीच करावे, तुमची काळजी फिटेल आणि वंशाचा प्रश्नही सुटेल. मुलीच्या या विचाराचा वडिलांना अचंबा वाटला. तरी पण यातून मार्ग काढला पाहिजे म्हणून त्यांनी गोरोबाला आपल्या घरी बोलावून घेतले. त्याला चार समजुतीच्या गोष्टी सांगितल्या. गोरोबानेही विचार केला. संतीला सुख देण्याच्या दृष्टीने हा मार्ग वाईट नाही. आपल्याला घातलेल्या शपथेचे पालन होईल आणि वंशाचा प्रश्नही सुटेल. विठ्ठलाची तशीच इच्छा असेल असे समजून त्याने लग्नाला होकार दिला.
रामी गोरोबाची बायको झाली. मुलीच्या वडिलांनी गोरोबाला निरोप देताना सांगितले, जावई बापू, तुम्ही देवमाणूस आहात, तुम्हाला मी काय शिकविणार? दोघींना प्रेमाने वागवा, विठ्ठलाची आण समजून दोघींकडे सारखेपणाने पहा. सर्व मंडळी तेरेढोकीला परतली. नित्याचे व्यवहार सुरू झाले. गोरोबा आपल्या भजनात दंग. काही दिवस गेल्यानंतर संतीला रामी जरा कष्टी असल्यासारखी वाटली. गोरोबाने दोघींना सारखेपणाने वागविले. यातून मार्ग काढण्याकरिता दोघींनी काहीतरी विचार केला. रात्री शांतपणे झोपी गेल्यावर दोघीही त्याच्या शेजारी जाऊन निजल्या. मोठ्या धीराने दोघींनी गोरोबांचे हात आपापल्या उरांवर ठेविले. गोरोबा जागे झाले. त्यांनी हात बाजूला केले आणि खिन्न मनाने विचार करू लागले. आपल्या हातांनी हे पाप केले, आपली शपथ मोडली गेली. वैतागून त्यांनी लाकडे तोडण्याचा कोयता जवळ केला आणि धारेच्या बाजूवर हात ठेवून कचाच दोन्ही हात तोडून घेतले. गोरोबाने किंकाळी मारली. दोन्ही बायका बाहेर येताच हे दृश्य पाहून त्या बेशुद्ध झाल्या. लोक जमा झाले. त्यांनी सर्व उपचार केले आणि आता पुढे काय? गोरोबा शांत होऊन म्हणाला, आपण आता पंढरीला जाऊन विठ्ठलाचे दर्शन घेऊ. तोच तारणारा आणि तोच मारणारा. तिघेही पंढरपूरला गेले आणि त्यांनी विठ्ठलापुढे लोटांगण घातले. विठ्ठला विठ्ठला अशी गर्जना केली. शेजारी पारावर नामदेवाचे कीर्तन सुरू होते. तेथे ही मंडळी गेली. ती सर्व कीर्तनात रंगून गेली. काही क्षण ते आपले दुःख विसरले. कीर्तनात विठ्ठलाच्या नावाचा गजर होई. लोक टाळ्या वाजवीत. गोरोबाही बेभान होऊन टाळी वाजविण्याकरिता आपले थोटे हात वर करी. टाळी कशी बाजणार? मन थोडे खट्टू होई, पण विठ्ठल त्याच्या पाठीशी उभा होता. गोरोबाची केविलवाणी स्थिती पाहून उंचावलेल्या थोट्या हातांना पूर्ण हात फुटले. गोरोबाचा आनंद गगनात मावेना. त्याने जोरजोराने टाळ्या वाजविल्या, हात पूर्ववत झाल्याची खात्री करून घेतली. सर्वांना या चमत्काराने स्तिमित करून सोडले. जमलेले सगळे लोक आनंदाने नाचू लागले. विठ्ठलाच्या नावाचा गजर सुरू झाला. या गजराने अवघी दुमदुमली पंढरी. गोरोबाची भक्ती फळाला आली. त्याचा अधिकार लोकांना समजला. ज्ञानदेव, नामदेव तेथे होतेच. त्यांनी प्रेमभराने गोरोबाला आलिंगन दिले.
गोरोबाच्या जन्माचे सार्थक झाले. संतीला उपरती झाली. आपले अपराध पोटात घालण्याबद्दल तिने विठ्ठलाची कळवळून प्रार्थना केली. रुक्मिणीला संतीची दया आली आणि आश्चर्याचा दुसरा धक्का म्हणजे तिचे बाळ तिच्याकडे धावत आले. तिने विठ्ठल रखुमाईला साष्टांग नमस्कार घातला.
अशाच प्रकारच्या कथा ऐकण्यासाठी लगेच चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती प्रेस करा. धन्यवाद.